मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालं म्हणून supreme court मध्ये जाऊ शकतो, पण डायरेक्ट supreme court मध्ये जाणं अपेक्षित नाही, कारण तुम्हाला आर्टिकल दोनशे सव्वीस नुसार high court मध्ये जाण्याचा अधिकार आहे. पण जायचंच आहे, जाऊ शकतो, पण गेल्यानंतर supreme court च आपल्याला सुनवेल की तुम्ही supreme court मध्ये का आले असं डायरेक्टली आहे, तुमच्याकडे इमिडिएट कोर्ट high court नव्हतं का, जे मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झाल्यानंतर अपिलाचं क्षेत्र आहे, तर तिथे जर तुम्ही गेला नसाल तर high court डायरेक्ट केस फेकून देतं. हे आतापर्यंतचा अनुभव आहे. जर तुम्हाला high court ने न्याय दिला नाही तर supreme court मध्ये जाता येईल आहे. बोलताना मी बोलतो आर्टिकल बत्तीस नुसार डायरेक्ट supreme court ला जाता येत आहे, बरोबर आहे, जाता येतं, पण डायरेक्टची व्याख्या काय, अगोदर इथं high court ला जाऊन या आहे, त्यानंतर मग तुम्हाला supreme court ला जायसाठी कोणी शिफारस करायची गरज नाही आणि कुणाच्या सल्ल्याने जायची आवश्यकता नाही, तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता, हा त्याचा अर्थ आहे. पण अगोदर high court मध्ये जाणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालं असेल तरच तुम्ही अपील करू शकता आर्टिकल बत्तीस मध्ये. मूळ घटनेनं प्राप्त आहे, म्हणजे कॉन्स्टिट्यूशननुसारच हे पॉवर दिलेलं आहे. हे पॉवर वेळोवेळी कोणीतरी दिलेले नाही आहेत, कॉन्स्टिट्यूशननुसारच आहे. ऑल इंडिया, कारण supreme court आहे म्हणून ऑल इंडिया लागू होईल. एफ आरचं उल्लंघन झाल्यानंतर, म्हणजे इथं उल्लंघन होताना नाही, होऊन गेल्यानंतर supreme court त्याच्याबद्दल कार्य करायला लागतं. जर तेव्हा काही कायदा केला जात असेल आणि कायदा चुकीचा आहे असं वाटत असेल तर त्याला कंट्रोल करण्यासाठी supreme court ज्युडिशियल रिव्ह्यू करून तो कायदा अवैध ठरवू शकत होतं, जे आपण आर्टिकल तेरामध्ये बघितलं होतं. तेरामध्ये सांगितलं होतं की मूलभूत अधिकाराच्या विसंगत जर कायदे बनवले जात असतील तर कायद्याचं ज्युडिशियल रिव्ह्यू केलं जाईल आणि कायदा समाप्त शून्य केला जाईल, हे दरम्यानच्या कालावधीत. पण इथं व्हायोलेशन होऊन गेलेलं आहे, कोणाचं तरी एकोणीस एकवीस आर्टिकल चौदा समाप्त झालाय, व्हायोलेट झालाय, तर तुम्ही अपील करताल. घटनेने निश्चित केलंय कशाबद्दल, किती प्रमाणात, कुणाकडं, supreme court कडे काय, high court सॉरी नागरिकांकडे काय, हे इथं सगळं नमूद आहे. विषयाची व्याप्ती मर्यादित आहे, कारण इथं फक्त फंडामेंटल राईट बद्दलच अपील आहे, म्हणून याची व्याप्ती <clears throat> मर्यादित आहे. दोनशे सव्वीस high court कडील अधिकार आहेत, एफ आर आणि इतर विषय आहेत. फक्त इथे एफ आर होतं, इथे इतर विषय पण आहेत. मूळ घटनेनेच दिलेलं आहे. हे ऑल इंडिया लागू होतं. हे बॉम्बे उच्च न्यायालय आहे, तर बॉम्बे उच्च न्यायालयाचं क्षेत्र महाराष्ट्र, गोवा, दमण दीव, दादरा नगर हवेली आहे, तर त्या राज्यक्षेत्रापुरतं लागू राहिलं आहे. एफ आर आणि इतर कायदेविषयक अधिकार याचं उल्लंघन झाल्यानंतर, एफ आर आणि इतर कायदेविषयक, तिकडे फक्त एफ आरचं उल्लंघन झालं तर आहे, इथं मात्र एफ आर सोबत काही इतर कायदे आहेत त्याचंही उल्लंघन झालं असेल तर तुम्ही अपील करू शकता. आणि असं अपील करू शकता हे घटनेनं ऑलरेडी निश्चित केलेलं आहे. आणि विषयाची व्याप्ती अधिक व्याप्त का आहे, कारण एफ आर सोबत इतरही विषय याच्यामध्ये ऍड आहेत म्हणून अधिक व्याप्ती आहे.
supreme court कडे आहे हा वन थर्टी नाईन, फक्त इतर कायद्याबाबत आहे. तिकडे होता मूलभूत अधिकाराबद्दल, इथं मात्र इतर कायद्याबद्दल आहे. आणि हे इतर कायद्याविषयकचा अधिकार supreme court ला घटनेने दिला नाही, यांना घटनेने दिलेला आहे, त्यांना घटनेने दिलेला आहे. इथं मात्र बाय पार्लमेंट लॉ, संसद कायद्याने supreme court ला दिलं जाईल त्याप्रमाणे आहे. दिलं गेलंय असं नाही, आम्ही देतो वेळोवेळी, आम्हाला जसं द्यावंसं वाटतं तसं देतो. मग दिलाय तर संपूर्ण देशात लागू होईल कारण supreme court आहे. इतर कायदेविषयक अधिकार याचं उल्लंघन झाल्यानंतर, इथं पण सगळं उल्लंघन झाल्यानंतरच अपील होते, सगळ्याच ठिकाणी होते. संसद कायद्याने विशिष्ट कालावधीसाठी निश्चित केलेले असतात. एकतर हे सर्व कायदे म्हणजे सर्व नसतात, काही कायद्याबद्दल असतात. आणि हे एक बार दिले म्हणजे परमनंट असतात असं नाही, विशिष्ट कालावधीसाठी असतात. म्हणजे आम्ही आता देतो तर पुढचे दोन वर्ष चार वर्षासाठी पण देऊ शकतो, आणि द्यायचं झालं तर परमनंटही देऊ शकतो, पण विशिष्ट विषयावर आणि विशिष्ट कालावधीसाठी दिलं जात असतं आहे. इकडे घटनेनं निश्चित आहे, दिलेलं आहे, परमनंट आहे. व्याप्ती मर्यादित आहे कारण ते फक्त इतर विषयाबद्दल आहे. आणि आयोगाने आता काय प्रश्न विचारला होता ग्रुप सी ला की इतर विषयावरही writ काढायचं झालं तर असा अधिकार संसद कायद्याने सर्वोच्च न्यायालयाला देता येऊ शकतो. खाली article one thirty nine नुसार याबद्दलचं घटनात्मक उपायांचा अधिकार आहे. त्याच्या खाली संसद कायदा करून विशिष्ट कालावधीसाठी तसे विषय प्रदान करू शकते सर्वोच्च न्यायालयाला आहे. हे असं वाक्य कधीच कोणी वाचलेलं नाही आहे, त्यामुळे उत्तर बरोबर करायचा प्रश्नच येत नाही, कारण हे सगळे वाक्य इकडे वाचून माहिती आहे आणि तेही असं उतारामध्ये आहे, त्यामुळे एखादं वाक्य कंप्लीट माइंडमध्ये येतं आणि लक्षात राहते असं प्रश्नच येत नाही. पण इथे या माध्यमातून त्या विषयाचा संदर्भ लागू होतो किंवा त्याप्रमाणे त्याची कारवाई लागू होते, हे त्याचं विशेष उपयोजन आहे, महत्व आहे. याप्रमाणे आता कसाही प्रश्न विचारू द्या, आर्टिकल बत्तीस, दोनशे सव्वीस आणि वन थर्टी नाईन या संदर्भात सगळं writ आहे. हे जे तिन्ही विषय आहेत ते अजून काही नसून writ काढण्याबद्दलचे अधिकार आहेत. writ म्हणजेच घटनात्मक उपायांचा अधिकार आहे आणि writ काढण्याबद्दलचे पॉवर आहेत supreme court, high court, supreme court. F R F R आणि इतर आणि इतर विषयाबद्दल हे सगळं घटनेनेच दिलेलं आहे. इकडे मात्र संसद कायदा करून प्रदान करेल, जसं प्रदान करेल तसं काढूनही घेईल. ऑल इंडिया लागू, पर्टिक्युलर स्टेट आणि ऑल इंडिया लागू आहे. हे सगळंच उल्लंघन झाल्यानंतर असतं.
घटनेनं निश्चित केलं, निश्चित केलंय बाय पार्लमेंट लॉ हे निश्चित आहे. व्याप्ती विषयानुसार बघितलं तर मर्यादित आहे, विषयानुसार बघितलं तर मर्यादित आहे, कारण पर्टिक्युलर विषयावर आहे. इथं मात्र जास्त आहे, कारण अदर सब्जेक्टवरही ते writ काढू शकतात. जर क्षेत्रानुसार बघितलं फर्स्ट आणि थर्ड अधिक आहे. क्षेत्रानुसार व्याप्ती कोणाची जास्त आहे? supreme court ची, म्हणून फर्स्ट आणि थर्ड क्षेत्रानुसार जास्त आहे. तर विषयानुसार मी लिहिलंय, विषयानुसार जे आता लिहिलंय सगळं मी विषयानुसार, विषयानुसार high court पॉवरफुल आहे. मग supreme court का नाही? supreme court ला पण मूलभूत अधिकार आहे आणि इतर विषयावर आहे, पण तरी सुद्धा supreme court नाही, कारण supreme court ला हे अधिकार प्रदान केले गेले नाहीत, प्रदान करावे लागतात. मग ते दिले गेले असू शकतात, दिले जात असू शकतात, देण्यात येणारे असू शकतात. त्यामुळे आता ते पॉवर नाही आहेत, ते आम्ही देत असतो वेळोवेळी आहे. इथं ऑलरेडी पॉवर दिलेले आहेत, त्यामुळे high court अधिक एम्पॉवर आहे ह्या सगळ्या विषयाबद्दल आहे. म्हणून ग्रुप सी ला प्रश्न article one thirty नाईनचाही येण्याचं कारण आहे हेच की हे आपल्यासाठी ऑड नंबर आहे, एकदम एवढा भन्नाट काहीतरी जिथपर्यंत आपण कधी वाचत नाही, बघत नाही, पण परीक्षेसाठी आयोगासाठी मात्र रिलेटेड सब्जेक्ट आहे, writ काढण्याबद्दलचा आहे. आणि हा writ काढण्याचा कॉमन विषय आणि कॉमन प्रश्न आहे. पण आमचं आता इथं खूप विचारून झालंय पहिल्या दोन्ही कॉलमबद्दल, त्यामुळे आता आम्ही इकडे फिरतोय आणि ते इथं फिरणं अपेक्षित नाही. ग्रुप सी ग्रुप बीच्या ठिकाणी आहे, हे फिरणं अपेक्षित होतं राज्यसभेच्या ठिकाणी आहे. पण पुन्हा तेच आहे, परीक्षा कुठलीही असो कंटेंट कंप्लीट पाहिजे आहे आणि कंप्लीट कंटेंटची व्याख्या आयोगाने डिफाईन केली नाही, बाकीच्या लोकांनी आपल्या आपल्या सोयीनुसार डिफाईन केलेली आहे. शिक्षकांनी आपल्याला जेवढं शिकवायचं वाटतं त्यानुसार डिफाईन आहे, पुस्तकवाल्याने जेवढं सांगणं गरजेचं पुस्तकात बसता बसवणं वाटतंय तेवढं डिफाईन केलेले आहे, आणि विद्यार्थ्यांनी पण आपल्याकडे वेळ आहे त्यानुसार वाचायला सुरुवात केलेली आहे. वेळ कमी आहे then मग माइंड मॅप आहे, वेळ थोडासा बरा आहे गाईड आहे, थोडासा जास्त आहे रेफरन्स आहे, खूपच जास्त आहे मग चार चार रेफरन्स आहेत. प्रॉब्लेम सगळाच आहे, चार पुस्तकाचाही प्रॉब्लेम आहे, गाईडचाही प्रॉब्लेम आहे. मग आवश्यक काय आहे हाच तर प्रॉब्लेम आहे, आवश्यक काय आहे हे समजलं नाही आहे. आणि म्हणून मी आज मॉर्निंगच्या लेक्चरमध्ये सहजपणे एक गोष्ट बोलत होतो, तिथे बेसिक स्ट्रक्चर शिकवत होतो आणि बेसिक स्ट्रक्चर शिकवताना मी त्यांना बेसिक स्ट्रक्चर व्यक्तीचं सांगत होतो, जसं तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीचं एक बेसिक स्ट्रक्चर असतं ज्याला आपण बेसिक नेचर बोलतो. ते बेसिक नेचर जपलं नाही तर व्यक्ती आपल्या आजूबाजूची आपली राहत नाही. आपण त्या व्यक्तीचं बेसिक नेचर समजतो किंवा समजून घेतो, ते चांगलं असो की वाईट असो, मग तेव्हा ती व्यक्ती आपल्यालाही चांगलं समजायला लागते, कारण त्याचे बेसिक नेचर आपण ऍक्सेप्ट केलेलं असतं.
मग मी तिथं बोलताना पुढची गोष्ट बोलली, हे जसं बेसिक नेचर व्यक्तीचं आहे, बेसिक नेचर हे जसं कॉन्स्टिट्यूशनचं आहे ज्याला आम्ही बेसिक स्ट्रक्चर म्हणतो, तसं आयोगाच्या परीक्षेचंही बेसिक स्ट्रक्चर आहे. हे एक बार काय समजलं की परीक्षा देणं आणि पास होणं अवघड जात नाही. आयोगाचं बेसिक स्ट्रक्चर काय आहे पेपरमध्ये समजतं. पेपरचं बेसिक स्ट्रक्चर कसं ओळखायचं आहे आणि काय आहे, तर पहिली गोष्ट, मी माझा जो कोणता अभ्यास करायला सुरू करतोय तेव्हा माझ्या बेसिक स्ट्रक्चरमध्ये आयोगाकडलं काय काय पाहिजे, पहिलं सिलेबस पाहिजे, हे बेसिक स्ट्रक्चर आहे. त्याच्याशिवाय अभ्यास करणे म्हणजे परीक्षेला धक्का लागल्यासारखा आहे. दुसरी गोष्ट, आयोगाची प्रिव्हियसची प्रश्नपत्रिका आहे. दोन, हे बेसिक स्ट्रक्चर आहे. आणि तिसरं बेसिक स्ट्रक्चर काय आहे, आयोगाच्या पेपरचं अनालिसिस, पॅटर्न, प्रेडिक्शन हे समजलं पाहिजे आहे. फक्त पेपर सॉल्व्ह करणे नाही आहे, त्याचं अनालिसिस करणे आहे. ह्या तीन गोष्टीनंतर मला पुढच्या बेसिक स्ट्रक्चरच्या गोष्टी समजतात. आवश्यक नोट्स, आवश्यक पुस्तकं, आवश्यक अभ्यास, हे त्याचे सेकंडरी बेसिक स्ट्रक्चर आहेत. आणि ह्या पहिल्या तीन बेसिक स्ट्रक्चर सोबत प्रश्नपत्रिका, सिलेबस आणि प्रश्नपत्रिकेचा अनालिसिस, ह्या तीन बेसिक स्ट्रक्चर सोबत आयोगाचे दुसरे बेसिक स्ट्रक्चर आहेत अजून महत्वाचे, ते म्हणजे तुम्ही किती रिडिंग केलंय यापेक्षा किती रिव्हिजन केलंय ते महत्वाचं आहे एक. दुसरं, तुम्ही किती क्वेश्चनचा सराव केलाय हे दुसरं महत्वाचं आहे. आणि तिसरं महत्वाचं आहे, तुम्ही किती परीक्षा ओरिएंटेड स्टडीमध्ये इन्व्हॉल्व होते, ह्याचं इन्व्हॉल्वमेंट खूप इम्पॉर्टंट आहे. नॉलेज किती वाढलंय ते महत्वाचं नसून परीक्षा ओरिएंटेड किती होतं ते महत्वाचं आहे. ह्या तीन अगोदरच्या नंतरच्या तीन बेसिक स्ट्रक्चरच्या गोष्टी समजल्या की आपला अभ्यास करणं आपल्याला सोपं जात असतं आहे. म्हणून ऑलवेज आपल्यासहित आयोगाचं बेसिक स्ट्रक्चर आपल्याला समजून घेता आलं पाहिजे आणि आपल्याला अभ्यास करता आला पाहिजे आहे. आणि ह्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला अनेक वेळेला त्रास देतात. एक्झॅक्टली नेमकं काय करू हे समजत नाही. बऱ्याच गोष्टी करावंसं वाटतायत पण ते करता येत नाहीत. काय करू हे जे कन्फ्युजन राहतं त्या कन्फ्युजनचा बेसिक पार्ट हा आहे, जे बेसिकली लक्षात ठेवा. आपोआपच आयोगाचं बेसिक स्ट्रक्चर आपल्या माइंडमध्ये, आपल्या मनामध्ये उतरायला लागतं. पण हेच माहिती नसल्यामुळे आपण अवाढव्य अशा नॉलेजकडे डायव्हर्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि याप्रमाणे अभ्यासाला सुरुवात केली की आपलं फंडामेंटल काम पूर्ण व्हायला सुरुवात होईल आहे. तर याप्रमाणे थोडं थोडं पाहत चला, ज्याच्याबद्दलचा पार्ट आपल्याला इम्पॉर्टंट आहे. हे क्लिअर आहे ऑल? पुढे जायचं, नेक्स्ट कंटिन्यू करूयात. इथपर्यंत जे लिहिलेलं आहे त्याच्या खाली एक दोन चार वाक्य खाली लिहा त्या पॅराग्राफच्या खाली, आणि मग पुढे जाऊ. <clears throat> Article बत्तीस नुसार.